जय माता दी. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. या नवरात्रीच्या पावन पर्वात आदिशक्तीच्या विविध रूपाची उपासना करून आपण भक्तिभावाने तिचे स्मरण करतो. पहिल्या दिवशी शैलपुत्री माता, दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी, तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा, अशा प्रकारे दररोज देवीच्या एका नव्या रूपाची पूजा करून आपण धैर्य, ज्ञान, संपत्ती आणि शांती प्राप्त करतो. माता दुर्गा आपल्या जीवनातील अंधकार दूर करून प्रकाशाचा मार्ग दाखवो. आपल्या कुटुंबात सुख, शांती, आरोग्य आणि आनंद नांदो आणि सर्वांच्या आयुष्यात समृद्धी व मंगलता लाभो, हीच प्रार्थना. मातेच्या या दिव्य नवरात्रीत आपले प्रत्येक पाऊल यशाच्या दिशेने जावो आणि संकटाचा नाश होवो. जय अंबे, जय भवानी. Shri Swami Krupa Bhakti Marg चॅनलकडून तुम्हा सर्व भाविकांचे मनपूर्वक स्वागत. आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे. या नवरात्रीत देवीचे नवस्वरूप आपण पूजतो. पहिल्या दिवशी पूजली जाते शैलपुत्री माता, पर्वतराज हिमालयाची कन्या. आज आपण जाणून घेऊया देवीचा जन्म, स्वरूप, महिमा, पूजाविधी आणि एक चमत्कारिक कथा जी तुमच्या मनाला स्पर्श करेल. कथेला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हा सर्व भाविकांना अशा आध्यात्मिक नवीन कथेचा आनंद घेता येईल. चला तर मग सुरुवात करूया कथेला. जय माता दी. प्राचीन काळी दक्ष प्रजापतीची कन्या सती भगवान शंकराची पत्नी होती. दक्षाला हा विवाह पसंत नव्हता. एकदा दक्षाने भव्य यज्ञ केला, पण शंकराला निमंत्रण दिले नाही. सतीने आग्रहाने त्या यज्ञाला हजेरी लावली, पण तेथे दक्षाने भगवान शंकराचा अपमान केला. हा अपमान सहन न होऊन सतीने यज्ञकुंडात आत्मदाह केला. भगवान शंकर संतापले. त्यांनी वीरभद्र व भद्रकाळी निर्माण करून यज्ञ नष्ट केला. यानंतर सतीचा पुनर्जन्म पर्वतराज हिमालयाच्या घरी झाला. या जन्मात ती शैलपुत्री माता म्हणून प्रसिद्ध झाली. मोठी झाल्यावर शैलपुत्रीने तपश्चर्या करून पुन्हा भगवान शंकराला पती म्हणून प्राप्त केले.
माता बैलावर स्वार आहेत. एका हातात त्रिशूल, दुसऱ्या हातात पांढरे कमळ, मस्तकावर अर्धचंद्र आहे. तिचे रूप शांत, करुणामयी आणि तेजस्वी आहे. सकाळी स्नान करून घरात स्वच्छतेने कलश स्थापन करा. कलशावर नारळ, आंब्याची पाने ठेवून देवीचे आवाहन करा. शैलपुत्री मातेस धूप, दीप, फुले अर्पण करा. लाल फुले, दूध, मध अर्पण करणे शुभ मानले जाते. मंत्रजप करा आणि आरती करा. ओम देवी शैलपुत्रे नमः हा मंत्र जपल्याने भक्ताला आत्मविश्वास, शौर्य आणि शांती मिळते. जीवनातील अडचणी दूर होतात. अविवाहितांना योग्य जीवनसाथी मिळतो. कुटुंबात सुख, शांती व समृद्धी वाढते. भक्तांचे मन शांत होते आणि साधनेला योग्य प्रारंभ होतो. भक्तांनो, शैलपुत्री मातेची कृपा किती महान आहे याचे सुंदर उदाहरण ऐका. एका गावात रामू नावाचा गरीब शेतकरी राहत होता. त्याचे शेत पावसाअभावी ओसाड पडले होते. घरात अन्न नव्हते, लेकरं उपाशी होती. त्याची पत्नी रोज रडत असे. नवरात्री आली, पण घरात देवीला नैवेद्य दावायला काही नव्हते. तरीसुद्धा रामू गावातील मंदिरात गेला. तेथे शैलपुत्री मातेच्या मूर्तीसमोर त्याने हात जोडले आणि अश्रूंनी प्रार्थना केली, माते, माझ्या लेकरांना भूक लागली आहे. तुझ्या दारी आलोय. तूच आमची आई आहेस. मला आधार दे. भक्तिभावाने त्याने फक्त पाणी अर्पण केले आणि घरी आला. त्या रात्री गावात अचानक काळे ढग जमले आणि जोरदार पाऊस पडू लागला. महिन्यापासून कोरड्या पडलेल्या जमिनीला पाणी मिळाले. रामूच्या शेतात पिके उगवली. दुसऱ्याच दिवशी गावात एक अज्ञात व्यापारी आला आणि त्याच्या घरी धान्य व कपडे दान करून गेला. गावकऱ्यांनी ही घटना शैलपुत्री मातेची करुणा मानली. रामूचे डोळे पाणावले. त्याने प्रार्थना केली, माते, तू खरोखरच संकटात रक्षण करणारी आई आहेस. आजही त्या गावात नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री मातेला विशेष पूजन केले जाते. भक्तांनो, शैलपुत्री माता पर्वतासारखी स्थिर आहे. जसा पर्वत भक्ताचे रक्षण करतो, तशीच माता आपल्या भक्ताच्या आयुष्यात शौर्य व सुख शांती आणते. आज आपल्या पहिल्या दिवशी शैलपुत्री मातेला वंदन केले. उद्या आपण दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी मातेस वंदन करू. जय माता दी. भक्तांनो, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री मातेला वंदन करून आपण आपला Bhakti Marg सुरू केला आहे. ही माता पर्वतासारखी अढळ शक्ती देणारी आणि भक्ताच्या प्रत्येक संकटात आधार देणारी आहे. आज आपण ऐकलेली चमत्कारिक कथा हेच दाखवते की जेव्हा भक्त मनापासून प्रार्थना करतो तेव्हा माता कधीही त्याला निराश करत नाही. मातेच्या कृपेने भक्ताला जीवनात सुख, शांती आणि समाधान लाभते. या पावन नवरात्रीत तुमच्या घरातही असा चमत्कार घडो. संकटे दूर होवोत, आरोग्य, आनंद आणि समृद्धी लाभो, हीच शैलपुत्री मातेकडे प्रार्थना. जय माता दी. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कमेंटमध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशा आध्यात्मिक नवीन कथेसोबत. तोपर्यंत जय माता दी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.